माझे नाव सदफ अनवर खान आहे. इयत्ता चौथी. माझा विषय मी मुख्यमंत्री झाले तर. मुख्यमंत्री हा शब्द दिसायला लहान असला तरी मुख्यमंत्री या शब्दाची जबाबदारी खूप मोठी आहे. मुख्यमंत्री म्हणजे काय? तर मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचे मुख्याधिकारी. राज्याचा मुख्य कारभार त्यांच्या हाती असतो. खरंच मी मुख्यमंत्री झाले तर मी मुख्यमंत्री म्हणून मला जनतेसाठी काय करता येईल? मी आपल्या राज्याला आदर्श राज्य कसं बनवू शकते? मी मुख्यमंत्री म्हणून राज्याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. मी मुख्यमंत्री झाले तर आजच्या या धकाधकीच्या युगात महिला असुरक्षित आहे. महिला, मुली यांच्यावर होणारे अत्याचार, छेडछाड या थांबवण्यासाठी, पूर्णतः आळा घालण्यासाठी अत्यंत कडक कायदा करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून गुन्हेगार गुन्हा करताना मनात नावही घेणार नाही. महिलांच्या सुरक्षेसाठी मी सार्वजनिक ठिकाणी CCTV कॅमेरे बसवेन, जेणेकरून गुन्हेगार हा गुन्हा करताना 10 वेळा विचार करेल आणि कॅमेरे बसवल्याने चोरीसारखं घटनाही होणार नाही. माझा मुख्यमंत्री म्हणून दुसरा निर्णय, कायदा असेल तो म्हणजे या प्राथमिक शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये. लहान मुलांना त्यांचे शालेय जीवन आनंदात जगता आले पाहिजे. ज्यांना राहण्यासाठी घर नाही, ज्यांना रोजगार नाही, जे सुशिक्षित बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी माझे योगदान देण्याचा मी मुख्यमंत्री म्हणून प्रयत्न करेन. मी मुख्यमंत्री झाले तर माझ्या मंत्रिमंडळात पुढील कार्य असेल ते म्हणजे माझ्या शेतकरी मायबाप यांच्यासाठी जो शेतात घाम काढतो, जो संपूर्ण जगाला जगवतो, जो देशाची काळजी करतो, त्याच्यासाठी मी निश्चितपणे चांगलं काम करेन. शेतकऱ्यांच्या शेती मालाला चांगलं का भाव मिळावा, त्यांचे उत्पन्न वाढावे, अडचणीच्या काळात, नैसर्गिक उपद्रव असा आपत्तीच्या काळात त्यांना मदत करेन. शेतकऱ्यांचे कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी, आरक्षण देण्याचा मी प्रयत्न करेन. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करणार नाही. त्यानंतर माझा प्रयत्न असेल प्रदूषणमुक्त, भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र. तुमचे काम लगेच होईल एवढे पैसे द्या असा लालचखोर विरुद्ध कडक कायदा करेल. पर्यावरणाचे रक्षण व्हावे, प्रदूषणापासून मुक्ती मिळावी, नागरिकांना स्वच्छ हवा मिळावी यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. वृक्षतोड करणाऱ्यासाठी एक कडक कायदा करेल, ते म्हणजे एक वृक्ष तोडला तर 100 झाडे लावून ते जगवावे लागतील. झाडे लावा, झाडे जगवा यासारखे उपक्रम राबवेल. मी मुख्यमंत्री झाले तर चांगल्या आरोग्यासाठी सरकारी दवाखान्यामध्ये सर्व आजारांवर उपचार व्हावे त्यासाठी सोयीसुद्धा पुरविण्याचा प्रयत्न करेन. मी मुख्यमंत्री म्हणून हे प्रयत्न करेन की कधी जातीभेद होऊ देणार नाही. मी मुख्यमंत्री झाले तर शिवरायांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणार. गड किल्ल्यांची दुरुस्ती करणे, गावामध्ये पक्के रस्ते तयार करणे, जेणेकरून जे अपघात होतात ते होणार नाही आणि देशाची सुरक्षा करेल. मी मुख्यमंत्री झाले तर दिवस रात्र मेहनत करून राज्याचा विकास करणार. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है. जय हिंद, जय भारत.